चीनने भारताला अत्यावश्यक खतांचा, विशेषतः specialtyfertilizer आणि DAPचा पुरवठा थांबवला. त्यामुळे देशातील शेती क्षेत्रावर मोठा परिणाम होण्याची शक्यता असून शेतकऱ्यांची अडचण वाढणार आहे. DAPच्या किमतीमध्ये विक्रमी वाढ झाली असून जून 2025मध्ये या खताची किंमत $800 प्रति टनवर पोहोचली. परिणामी सरकारवर अनुदानाचा भारही वाढणार आहे. गेल्या वर्षी भारताने 46 लाख टन DAP आयात केले होते. त्यातील सुमारे 18.4% चीनमधून आले होते. मात्र यंदा चीनने हा पुरवठा कमी केल्याने भारताने पश्चिम आशियाकडे, विशेषतः सौदी अरेबियाकडे मोर्चा वळवला आहे. पण इराण इस्रायल संघर्षामुळे खताच्या आंतरराष्ट्रीय किमतींना मोठा झटका बसला. एप्रिलपासून DAPची किंमत प्रति टन $100ने वाढली. चीनकडून खतांचा पुरवठा थांबवला जाणे ही भारतासाठी एक गंभीर इशारा आहे. यावरून आपल्याला हे स्पष्टपणे समजते की कृषी क्षेत्रासारख्या महत्त्वाच्या क्षेत्रात आपण अजूनही परदेशी पुरवठ्यावर खूपच अवलंबून आहोत, विशेषतः चीनसारख्या अस्थिर व्यापार धोरण असलेल्या देशावर. भारतासारख्या कृषीप्रधान देशात खतांचा सातत्याने आणि परवडणाऱ्या दरात पुरवठा होणे अत्यंत आवश्यक आहे. चीनच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक ताण वाढेल, उत्पादन खर्च वाढेल आणि याचा थेट परिणाम अन्नधान्याच्या किमतीवर दिसतील. सरकारने तातडीने खालील गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. विशेषतः स्पेशालिटी फर्टिलायझर्ससाठी उत्पादन क्षमता उभारणे, एकाच देशावर अवलंबून न राहता विविध देशांमधून पुरवठा सुनिश्चित करणे, दरवाढीचा ताण शेतकऱ्यांवर न पडता सरकारकडून अतिरिक्त अनुदान किंवा सबसिडीचा विचार. हा प्रसंग सरकारसाठी वेळेवरचा इशारा आहे. आता तरी धोरणात्मक निर्णय घेऊन आत्मनिर्भर शेती या दिशेने पावले उचलली नाहीत तर भविष्यात केवळ खतच नाही तर अनेक कृषी संसाधनासाठी देश परत एकदा अडचणीत सापडेल.